विविध सरकारी विभागांमध्ये फोफावलेल्या भ्रष्टाचाराविरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नरेंद्र पटोळे यांनी येसुर्णा इथं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. दोन दिवसात मागण्या मान्य झाल्या नाही तर जलत्याग आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. तत्पूर्वी पटोळे यांच्या नेतृत्वात आणि शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उपविभागीय पदाधिकाऱ्यांना एक निवेदन देखील सादर करण्यात आलं.
मी तुमचे जे मेंटेनन्सचे तीन वर्षाची कामं चालतात आणि त्या कामामध्ये बहुधा संबंधित ठेकेदार कामं करत नाही आणि कामं न करता बिले काढून घेतात. त्यांचं म्हणणं आम्ही पाच हजार बॉक्स सी पीचे आमच्या डिव्हिजननं लावले, पण आमचं म्हणणं आहे पाच हजार बॉक्स तुम्ही लावले तर मग शेतकरी मरतात कसे? तुम्ही आज जर डीपीचं विश्लेषण घेतलं प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याच्या, तर त्या त्यांना फ्यूज कसा टाकायची ही सुद्धा त्याला अडचण निर्माण होते. कसं करायचं? यांचे वायरमन गावात हजर नसतात, ते तालुका स्तरावरून गावावरून कारोबार पाहतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याला आपलं पीक वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या शेतीत पाणी देण्यासाठी त्या ठिकाणी जीव घेण्या हे असला तरी तिथं जावं लागतं आणि ते फ्यूज टाकावं लागतं. आणि त्यांनी जे पोल उभे केले, वास्तविक त्यांच्या जी आरमध्ये असं नमूद केलं आहे की पोल उभा करत असताना कॉ सिमेंट कॉन्क्रीटमध्ये उभा करावा, परंतु ते तीन ते साडेतीन फुटाचा गड्डा करतात आणि त्यामध्ये पोल गाळून देतात. एकाच पावसाळ्यात तो पोल खाली येऊन जातो. आणि असे अनेक कामं वीज वितरण कंपनीचे बोगस स्वरूपाचे झाले, करोडो रुपयाचा त्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि ज्यावेळेस मी हे निवेदनं दिले त्यावेळेस साधं उत्तर सुद्धा एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला न देणं ही अशोभनीय गोष्ट आहे.